ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
हे थांब, आम्ही एक रील बनवाय, रीलची प्रॅक्टिस करतायत सर्व. हा काय दिसलं पाहिजे?
हे बघा, म्हणजे आमच्या आरत्या कंप्लीट झाल्यात. जवळजवळ रात्रीचे 11:30 वाजलेत आणि सर्वांना सुचलंय की आपण एक रील बनवूया म्हणून, आणि आम्हाला आता रील बनवायची आहे आणि आम्ही रीलची आता तयारी करतोय सर्वजण.
हे थांब, हे इथं बोलो. तू एक ढोलकी घे तू.
रोडवरती थोडा तिकडे मला अंधार वाटत होता म्हणून आम्ही आमच्या घराच्या इथे आलोय, म्हणजे अंगणामध्ये आमच्या. हे बघा, हे आमचं घर आहे आणि समोर अंगण आहे आणि आम्ही सर्वजण आता तिथे आलो आहे, कारण तिथे थोडासा उजेडसुद्धा आहे आणि रीलसुद्धा व्यवस्थित बनवता येईल तिथे. हे बघा, इथे बघा सर्वजण लाईनीत उभे आहेत आणि ह्या लोकांनी काय केलं आहे, सर्वांनी घरात जाऊन आमच्या सगळ्यांनी जे भेटेल ते सामान उचलून घेऊन आले, म्हणजे भांडी वगैरे, हे बादली घेऊन आले, हे गॅस सिलेंडर आणलाय, कळशी आणले, तांबे, पेले, ग्लास सर्व घेऊन आलेत आमच्या घरातून हे.
असं आहे उद्या.
आणि दाखवतो तुम्हाला इथे बघा लाईनमध्ये सर्वजण उभे आहेत. हे बघा, हे जगन गुरव आहे आणि त्यांना ते स्टेप दाखवतात काय कसं करायचं आहे ते.
ए दाखव जरा एकदा.
आणि रोशन स्टेप मारताना, आणि ही जी स्टेप दाखवली ती सर्वांनी मागे फॉलो करायची.
ए मी काय बोलतो, मी प्रत्येकाला घेतो तिथे फेसवर, तुम्ही नाचत गोल बनवा, मग मी गोल मध्ये आतमध्ये येऊन परत एकदा सगळ्यांना फेस घेतो.
काय गाडी या रील मध्ये संपतील का ही सगळी?
ए थांब, ए
ए थांबा थांबा, ए सगळे पोरे मध्ये एका मध्ये पोरी पण घ्या ना. अर्धे तुम्ही एकत्र पोरे राहिले सगळे.
काय एक पोरगा एक पोरगी घ्या.
एक पोरगा एक पोरगी घ्या.
हे बघ,
लवकर रे.
ए त्याला पुढे कर ना, तू पुढे ये मग.
मग तू पुढे मी हातात वजा घेतलंय ना.
हे बघ, ही लाईन क्रॉस झाली ना की व्हिडिओ तुम्ही दिसायला चालू होणार हा, त्याच्या पुढेच येणार तुम्ही सर्व. अरे एकदा स्टाईल बघा रे. ए परत दाखव. अरे पण मी काय बोलतो, गाणं द्या ना, याला लावतो गाणं.
तुझ्याकडे गाणं आहे काय?
हा हे गाणं नाही. अरे पण गाणं आहे का कोणाकडं? अरे पण मी काय बोलतो, ही लाईन कसली आहे? हाय गाणं? हा हे घे, हे लाव. माईक ठेव त्या माईक समोर.
माझा आवाज तेवढाच आहे, कमी आहे आवाज.
मग ह्याला ह्याला धर, ह्याला लाव, असं धरून ठेव ना तू. जगन कधीच फक्त पकडून ठेव. आता नाही.
त्यांचं कसं चालू होणार?
पत्या.
एक रीलची प्रॅक्टिस करून झाले आणि ही आता आम्ही दुसरी रील बनवतोय. आता इथे दुसऱ्या रीलची प्रॅक्टिस चालली आहे. थोडं वेगळ्या पद्धतीनं शूट करण्यासाठी परत एकदा आम्ही म्हणजे परत एकदा असं शूट केले ही व्हिडिओ सेम, थोडंसं अँगल चेंज करून.
1 2 3.
आणि आता जवळजवळ 2 झाले रील.
4 5.
आता हे तिसऱ्या रीलची प्रॅक्टिस आहे. ही तिसरी रील आम्ही आता बनवतोय. टोटल आम्ही 3 रील बनवणार आहेत आणि ही शेवटची रील. आता ही प्रॅक्टिस झाली आमची आणि आम्ही तुला आता फायनल रिझल्ट दाखवतो.
आ गया दो गल्ला सुना गया, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ।
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
आ गया दो गल्ला सुना गया, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल.